मित्रांनो, डॉ. महेन्द्र बागूल सरांचा एक वडापावचा किस्सा नुकताच व्हाट्सअपवर वाचण्यात आला. वडापावचा हा किस्सा तुम्हाला पण नक्कीच आवडेल अशी अपेक्षा. एका वृद्ध आईचा व तिच्या मध्यमवयीन मुलाचा व्हिडिओ बघितला, ज्यात ती आई समोसा खाण्यासाठी कशा क्लुप्त्या करते हे होते. हा व्हिडिओ पाहून मला माझ्या क्लिनिकमध्ये 20 वर्षापूर्वी काम करणाऱ्या मधू नानांची आठवण झाली. क्लिनिकमध्ये येणाऱ्या पेशंटचे नाव आणि नंबर लावण्याचे काम ते करायचे. ह्या कामाकरता त्यांची नेमणूक कशी झाली हा महत्त्वाचा किस्सा तुमच्याबरोबर शेअर करतोय. नाना वय वर्षे 65, तसे तब्येतीने काटक होते. पायी चालण्याची प्रचंड क्षमता, टूव्हिलर त्यांना चालवता येत नसे आणि बस, रिक्षाचा वापर ते अपवादात्मक परिस्थितीमध्ये करत असत. बँकेतून रिटायर झाले होते. मधू नानांना वडापाव आणि समोसे फार आवडत आणि ह्या बाहेरच्या खाण्यामुळे त्यांना सतत पोटाच्या तक्रारी उद्भवत असत. त्यांचे त्याबद्दल चेकअप देखील झाले होते व आतड्यांची पचनक्षमता कमकुवत झाली असल्याचे कळले होते. त्यांचा आणि माझा परिचय ह्याच तक्रारीमुळे झाला होता. सुरुवातीला दर 15 दिवसांनी, नंतर आठवड्याने नानांची स्वारी दवाखान्यात हजर व्हायला लागली. मी दरवेळी औषध देताना त्यांना बाहेर काही खाल्ले का असं विचारायचो. आधी ते खरं सांगत, पण नंतर नंतर मी रागवेल म्हणून काही नाही हो असं खोटे बोलत. पण एव्हाना मला त्यांच्या सवयीबद्दल घरच्यांकडून कळाले होते. घरचे देखील त्यांच्या ह्या गोष्टीला खूप कंटाळले होते, वैतागले होते. एकदा तर माझ्या समोरच त्यांच्या मुलाने त्यांचा पानउतारा केला होता व डॉक्टर यांना तुम्ही अजिबात औषध देत जाऊ नका, मी पैसे देणार नाही, ऐकायचेच नाही तर त्यांना मरू दे तसंच असं म्हटल्याचे देखील आठवते. मला मुलाची बाजू पटत होती व नानाबद्दल वाईटही वाटत असले तरी थोडा रागही आला होता. त्यांना मी रागावून म्हणालो होतो की नाना, तुम्हाला ऐकायचे नसेल तर मी औषध देणार नाही. नंतर मी ही गोष्ट विसरून गेलो. पण पुन्हा 3-4 दिवसांनी नाना माझ्यापुढे हजर. तोच अपराधी आणि थोडा केविलवाणा चेहरा, पोटावर हात ठेवून तक्रार सांगणे, तेच माझे प्रश्न, तेच त्यांचे उत्तर. मग रागावून मी त्यांना खरं सांगा म्हटल्यावर हो खाल्ला एक वडापाव काल हे उत्तर व काकुळतीला येऊन त्यांचे म्हणणे की परत नाही खाणार बाहेरचे, एवढ्या वेळी द्या औषध व पैसे कमी आहेत उद्या देतो असे संवाद आठवड्यातून एक वेळा होऊ लागले. पण एक दिवस मी त्यांना उशिरा रात्री 10 वाजता या दवाखाना बंद करण्याच्या वेळेला म्हणून परत पाठवले आणि ते देखील आलेत. मी त्यांना म्हणालो, नाना का नाही ऐकत हो तुम्ही, का पथ्य पाळत नाहीत? अहो मी काय किंवा घरचे काय तुमच्या भल्यासाठीच सांगतायत ना, ऐका जरा माझे, का शरीराला त्रास करून घेता?
त्यावेळी नाना जे बोलले ते ऐकून मी विचारात पडलो व जरा वाईटही वाटले. ते म्हणाले, डॉक्टर मला सगळं कळतं हो, पण एक सांगू का, माझे लहानपण गरिबीत गेले. कधीही कुठलीही गोष्ट मनाप्रमाणे करता आली नाही. खाण्याच्या खूपशा पदार्थांसाठी तरसलोय मी. नंतर प्रापंचिक जबाबदारी अंगावर पडली. पैसा येत होता पण गरजांपुढे पुरत नव्हता, म्हणून इच्छा पुन्हा दाबून टाकत असे की बघू जरा स्थिर स्थळावर झाल्यावर वागू मनासारखे, पण बघू पुढे म्हणूस तो रिटायरमेंट आली हो. ऑफिसमध्ये असताना मला वडापाव, भजी, मिसळ कधी कधी खायला मिळे. मला ह्या गोष्टी खूप आवडतात म्हणून मी खातो. पण आता तब्येत साथ देत नाही. जेव्हा दात होते तेव्हा चणे नव्हते आणि आता चणे आहेत तर दात नाही. एवढं बोलून नाना कसनूस हसले आणि त्यांच्या डोळ्यात तरळलेले पाणी माझ्या नजरेतून सुटले नाही. नाना पुढे म्हणाले, डॉक्टर आता कितीक दिवस राहिलेत हो आमचे? कधी मनासारखे जगायचेच नाही का आम्ही? मला कुठलेही व्यसन नाही किंवा ते करणे मला परवडण्यासारखेही नव्हते, कारण ते करून मला कुटुंबाची परवड करायची नव्हती. मग निदान हा स्वस्तातील शौक तरी आयुष्याच्या सूर्यास्ताला पूर्ण करू देत. आणि मरण कुणाला चुकलंय का? मग का उरलेले दिवस मन मारत जगू? आणि डॉक्टर, हे म्हातारपण अगदी लहानपणासारखे असते हो. हट्टी, जिद्दी, तेवढेच हळवे. फरक एवढाच की तो उगवणारा सूर्य असतो आणि आमचा मावळणारा. मला मुलाचा, सुनेचा अजिबात राग येत नाही, कारण मला माहिती आहे तुम्ही माझ्या काळजीपोटी हे बोलत आहात. पण असो, त्यांना आज नाही कळणार, माझ्या वयाचे झाले की आपोआप उलगडा होईल. तेव्हा मी नसेल त्यांना याची जाणीव करून द्यायला. तुमचा खूप वेळ घेतला, निघतो मी. मलाही कुठेतरी बोलायचे होते. आता खूप हलकं वाटतंय. पण हो, असं समजू नका बरं की मी माझी सवय सोडेल. नाही, मी तुमच्याकडे येत राहणारच. जाता जाता एक वडीलकीचा सल्ला तुम्हाला, तुम्ही नाही म्हणाल तरी देतो. डॉक्टर, तुम्ही लहान आहात आयुष्यात. त्या त्यावेळी ते वाटेल ना ते करा, पण मर्यादेत राहून. बघू पुढे असं म्हणून टाळू नका, कारण हा पुढे नेहमी पुढेच जात असतो. त्यामुळे आयुष्याचा तो क्षण त्या त्यावेळीच जगा. Life is like an ice cream, taste it before it melts, असे म्हणून नाना निघून गेले. मी सुन्न होऊन विचार करू लागलो. केवढा मोलाचा सल्ला नाना देऊन गेले. खरेच ते पूर्णपणे चुकीचे वागत होते का? आपण डॉक्टर लोक सल्ला देऊन मोकळे होतो. अर्थात आपले हे ते कर्तव्यच आहे म्हणा, व तो नाही पाळला की पेशंटवर खापर फोडून मोकळे होतो. त्याच्यावर चिडतो, त्याच्या भल्याकरताच, पण त्याने तसे वागण्यामागे काय कारण आहेत हा विचार आपण किती वेळा करतो?
अर्थात काही आडमुठे पेशंटही असतात, डॉक्टर काय सांगतच असतात असे म्हणणारे. असो. तिसऱ्या दिवशी नाना परत आले तीच तक्रार घेऊन. ह्यावेळी मी त्यांना नेहमीप्रमाणे काही विचारले नाही, कारण का विचारून उपयोगही नव्हता आणि मला विचारावे असे वाटलेही नाही. त्यांना काही औषधे मी दिली. मी ठरवले होते इथून पुढे शक्यतोवर काही साईड इफेक्ट होणाऱ्या न होणाऱ्या व त्यातही आयुर्वेदिक व कधी होमिओपॅथिक औषध नानांना द्यायची व कधीकधी केवळ त्यांच्या समाधानासाठी प्लासिबो म्हणजे कुठलेही औषध नसलेल्या गोळ्या द्यायच्या, जेव्हा त्यांना औषधाची गरज नाही असे वाटेल तेव्हा. त्यांनी काही पैसे देऊ केले व तुमचे मागचे पैसे पेन्शन आली की देतो म्हणाले. मी मनात ठरवले होते त्याप्रमाणे नानापुढे एक पर्याय मांडला. म्हणालो, नाना तुम्ही रिटायर तर झाला आहात, तर तुम्ही माझ्याकडे सकाळी व संध्याकाळी एक एक तास पेशंटचे नाव लिहिण्याचे काम कराल का? खरे तर मला तशी गरज नव्हती, पण मला इथून पुढे नानाकडून पैसे घ्यायचे नव्हते व मी तुम्हाला फुकट ट्रीटमेंट देईन हे सांगणे त्यांना आवडले नसते. त्या बदल्यात मी काही रक्कम तुम्हाला देईन. थोडा विचार करून ते म्हणाले, डॉक्टर असे करता येईल का की तुम्हाला मला काही पैसे देऊ नका, मी येईन कामाला, त्या बदल्यात तुम्ही मला ट्रीटमेंट देत जा. नाही, मला माहीत आहे तुमच्या ट्रीटमेंटचे पैसे जास्तच होतील, पण घ्या सांभाळून. मी त्वरित त्यांची मागणी मान्य केली. त्यावेळेचा त्यांच्या चेहऱ्यावरचा अनंत आनंद मला आजही आठवतो. अशा रीतीने नाना माझ्याकडे कामाला लागले व पुढे आश्चर्य म्हणजे त्यांच्या तक्रारींची वारंवारता पहिल्यापेक्षा खूप कमी झाली. कधीकधी तर नुसत्या प्लासिबोने त्यांना बरे वाटे. ते जास्त हेल्दी वाटू लागले. ह्याचे कारण मला लक्षात आले की त्यांची मानसिक इनसिक्युरिटी कमी झाली होती व आपणही काम करतो व तेही दवाखान्यात, त्यामुळे तब्येतीची आता काही काळजी नाही हे समाधान. हा बदल घडण्यास कारणीभूत होता ते तर आता पूर्ण वेळ दवाखान्यात थांबू लागले होते. आणि हो, त्यांचे बाहेरचे अपत्याचे खाणे मात्र व्यवस्थित सुरू होते बरं का. कधीकधी मीच त्यांना पैसे देई, जा नाना वडापाव खा असे म्हणून त्यांना सांगायचो की ते तोंडाच्या दात नसलेल्या बोळक्या छान हसायचे. नानामधील बदल आश्चर्यकारकच होता. नाना 5 वर्षे माझ्याकडे होते. नंतर त्यांच्या मुलाने दुसरीकडे जरा लांब फ्लॅट घेतला, त्यामुळे अनिच्छेने नानांना तिकडे जावे लागले. नंतर नाना अधूनमधून माझ्याकडे येत असत, नंतर खूप कमी झाले. पुढे साधारण 1 वर्षानंतर नाना मला येऊन भेटून गेले. वडापाव खायचा का असे विचारले तर म्हणाले की मी खाऊन आलो येताना. आणि काय म्हणावे ह्याला कळत नाही, पण 2च दिवसांनी त्यांच्या नातेवाईकांकडून कळले की नाना काल रात्री झोपेतच गेले हार्ट अटॅकने. खूप वाईट वाटले, पण पुन्हा विचार आला की किती शांतपणे कुणालाही त्रास न देता नाना गेले. त्यांना 2च दिवसापूर्वी मला भेटावे का वाटले? त्यावेळी मी त्यांच्या आवडीची गोष्ट खा म्हणायची ऑफर नाकारताना त्यांच्या चेहऱ्यावर कृतार्थता मला दिसली होती. का आणि का? मित्रांनो, आपल्या आजूबाजूला परिचयात, घरात असे बरेच नाना नानी आपण बघतो.
त्यांचे म्हातारपणातील बालपण, हट्ट, इच्छा, त्यांची घुसमट इत्यादी इत्यादी आपण बघत असतो. मला येथे अजिबात म्हणायचे नाही आहे की त्यांच्या वर्ज्य असलेल्या अपत्याच्या सर्वच मागण्या तुम्ही पूर्ण करा. ते ज्याचे त्याने ठरवावे असे मी म्हणेन. नानाची बाजू ऐकल्यावर मी त्यांच्या घरच्यांना समजावून सांगण्याचा प्रयत्न देखील केला नाही, कारण ते लोक त्यांच्या जागी बरोबर होते. फक्त मला असे वाटते, अशा नाना नानींना समजून घ्या, त्यांना व्यक्त होऊ द्या. लहान मुलांची समजूत काढताना जसा पेशन्स ठेवून मध्यम मार्ग आपण काढतो, तसाच मार्ग, तसाच पेशन्स यांच्या बाबतीतही ठेवण्याचा प्रयत्न करा. हे लिहित असताना मला पिक्कू सिनेमातील अमिताभजींनी साकारलेली बॅनर्जीची भूमिका आठवली. काही शारीरिक अवरोध हे मानसिक अवरोधामुळे देखील असतात. ते दूर करण्याचा प्रयत्न करता आला तर करावा. कारण नानांच्या भाषेत पिकलं पान कधीही गळून पडेल, पण त्याचे गळणे देखील समाधानाने असावे. धन्यवाद.